तू काय विकास केला ते सांग पहिलं. थोबाड ताणत चाललाय प्रचार करत, तुझा विकास दाखव ना. तू काय विकास केला तू? आ किती किती लोकांना रे वेड्यात काढशील, किती लोकांना वेड्यात काढशील सांग ना. तुझं नाटक आहे ना, त्या तुझ्या नाटक कंपनीत चालू दे. इथं भोसरीची जनता आणि मोशीची जनता तुझं ऐकणार नाही. तुझं नाटक कंपनी तिकडे चालव, तुझं प्रोडक्शन हाऊस इथं भोसरीमध्ये नाही तुझी डाळ गळणारी. त्यामुळं तुला तू जो तुझ्या आवाजात मध्ये बोलणारा माणूस बसवतो ना आणि लोकांच्या भावनांशी खेळतो, तर तुला बोलण्याचा अधिकार नाही. ज्या वेळेला मी याला फोन केला होता त्या पोरासाठी, त्यावेळेला याचा तो पीए मला हो ताई, हो ताई, जी ताई, जी ताई जसा हा बोलतोय ना तसा मला वाटलं हाच बोलतोय. मला कालांतराने कळलंय की अरे तो अमोल कोल्हेचा पीए होता तेजस जोडगे. जो तेजस जोडके मला वारंवार फोन करून सांगत होता की ताई चुकलं असेल ते पण तुम्ही आता बोलू नका ताई, तुम्ही आता याच्यावर व्हिडिओ बनवू नका ताई, आमचं चुकलं असेल.